गौतमी पाटीलच्या संदर्भातली. गौतमी पाटीलला आज चक्क रडू आलं आणि अर्थात त्याला कारण होतं ते म्हणजे पुण्यातल्या कार अपघाताचं. पुणे कार अपघात प्रकरणी पुणे पोलिसांनी गौतमी पाटीलला पूर्णपणे Clean chit दिली. गौतमी पाटीलची यामध्ये काहीही चुकी नसल्याचं पुणे पोलिसांनी म्हटलेलं होतं, तसा अहवाल देखील दिलेला होता. मात्र या सर्व प्रकरणात माझी काही चूक नसून मला त्रास झाला अशी प्रतिक्रिया Gautami patil हिनं ABP माझाला दिली.
पहिलेपासून तर आतापर्यंत मी ट्रोलच होतीये, पण तुम्ही ट्रोल करतातच आहे, ठीक आहे ना, पण असं नाही ना, तुम्ही माझ्याकडे पण बघा ना, मी गाडीत आहे का? मी गाडीत नाहीच आहे, तर तुम्ही मला का दोष देताय? बरं ठीक आहे, हा प्रकरण एवढं करण्याचं नाहीये, मी माझ्या मदतीचा हात पण पुढे केलाय नाही, म्हणजे असं नाही ना, पण तुम्ही खूप खूप अति होतंय हे, अति. आता काय बोलणार, मला खूप त्रास झाला या 4-5 दिवसात, मला माहिती मी किती त्रास सहन केलाय, पण मी म्हटलं, मी म्हणती जाऊ दे जाऊ दे, आता थांबल तेव्हा थांबल, पण काय.
एक मिनिट बोलूया.